Welcome back to new vlog. New vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सकाळची सुरुवात झालेली आहे आणि सकाळी मी पाहिलं तर सकाळची सुरुवात आपण करूया बाप्पांच्या दर्शनाने. आणि त्याचबरोबर क्रियांशचे बाप्पा अजून झोपलेलेच होते, त्यामुळे मग मी आतमध्ये आले आणि माझ्यासाठी चहा बनवून घेतलेला होता. तो मी पहिला घेतला चहा आणि मग त्यानंतर जेवणाची तयारी केली. स्वयंपाकाला लागले मी. जेवणाला आज बनवणार होते मी वांग्याची भाजी, त्यामुळे त्यासाठी लागणारं जे आहे वांगी आणि टोमॅटो हे मी चिरून घेतलं पहिल्यांदा आणि कांदा. आणि त्याचबरोबर आज नाश्त्याला मी करणार होते थालीपीठ, तर त्याची तयारी बनवत होते, त्यासाठी कट करून घेत होते. आज मी बनवलं होतं पालकचे थालीपीठ. मला क्रियांश तर एवढा काही खाल्ला नाही, तो फक्त करून दे करून दे म्हणतो, पण तो काही खात नाही, तर त्याचं नेहमीचंच आहे. तर याप्रमाणे सगळं मी कट करून घेतलं आणि मग पहिलं जे स्वयंपाक बनवून घेतला आणि तोपर्यंत हे दोघे पण उठले आणि मग गरमागरम बनवले होते मी आज थालीपीठ. ते आम्ही सगळ्यांनी खाल्ले. हे बघा पालकचे थालीपीठ आणि त्याबरोबर दही, खूप छान लागतं. जर असं पालक कोणी खात नसेल. त्यानंतर नाश्ता वगैरे करून मग दुपारी जे आहे मी थोडा वेळ रेस्ट केला आणि क्रियांश पप्पा तर गेले होते जॉबला, पण आज थोडं ते लवकर आले होते, त्यामुळे त्यांनीही विचार केला की आज जे आहे ते आपण थोडंसं क्रियांशला पण बाहेर घेऊन जाऊ, म्हणून आम्ही त्याला घेऊन गेलो होतो आज गार्डनमध्ये. गार्डनमध्ये गेल्यावर तो खूप खुश झाला, कारण खूप दिवस झाला त्याला बाहेर पण घेऊन गेलो नव्हतो आम्ही असं खेळायला. काय पाऊसही पडत होता, त्यामुळं खाली पण घेऊन जाता येत नव्हतं ना, तर त्याच कारणाने वातावरण पण ठीक होतं आणि आम्ही त्याला घेऊन गेलो होतो गार्डनमध्ये. आणि गार्डनमध्ये तो खूप खेळला आणि गेल्या गेल्याच तो खूप खुश झाला होता आणि एवढं तो खेळत होता, स्लायडिंग एवढं खेळला तो की शेवटपर्यंत जाईपर्यंत तो त्या स्लायडिंगपासून हलत नव्हता. 2-3 प्रकारची स्लायडिंग त्यांनी ट्राय केले यावेळेस. हे बघा, पहिल्यांदा तो जो आहे स्वतःचं स्वतः चढायला शिकला. हे लास्टला व्हिडिओ काढला मी. पहिल्यांदा त्याचे पप्पा वरती थांबलेले होते त्याला घेण्यासाठी आणि स्लाईड करण्यासाठी, पण नंतर तो स्वतः स्वतः एकटा जाऊन स्लाईड करायला शिकला. हे बघा या प्रकारे.
बस चला, ते काका शिट्टी वाजायला लागले, चला चला.
आणि त्यानंतर त्याला विचारलं की चल आता घरी जायचं, बस झालं, ते काका पण आलेत म्हणून शिट्टीवाले तिथले जे होते, कारण गार्डन पण आता बंद होणार होतं, पण तरी तो ऐकत नव्हता. नाही मम्मा अजून खेळायचं अजून खेळायचं हेच चाललेलं होतं त्याचं. मग तसंच त्याला अजून एकदा 2-3 वेळा स्लायडिंग केलं आणि मग त्यानंतर आम्ही निघालो घरासाठी. पण त्याचं काही खेळणं बंदच होत नव्हतं.
आणि मग निघता निघता त्यांनी घेतलं गणपतीचं दर्शन आणि गणपतीचं दर्शन घेतलं आणि त्याच्या शेजारीच त्याचा आवडता वडापाव होता, तर तो पण त्यांनी खाल्ला. आणि तिथं तो गणपती बाप्पाला टिक्का लाव म्हणला तर टिक्का लावला आणि त्यानंतर नमस्कार केला. आणि पप्पा फोटो काढत होते म्हणून तो तसं उभारलेला होता. इथे त्यांनी पप्पांबरोबर वडापाव खाल्ला आणि हाच जो आहे यांचाच वडापाव तो खातो, बाकी दुसरीकडचा वडापाव त्याला नाही आवडत. पण जे आमच्या इथे आहे साई वडेवाले, त्यांचाच वडापाव त्याला खूप आवडतो. मी घरी बनवला तर तो खात नाही, पण यांचा वडापाव तो नक्की खातो. त्यानंतर आम्ही निघालो घरी जाण्यासाठी, कारण उशीर झालेला होता. 8:30पर्यंत घरी जायचं होतं आम्हाला, कारण परत गणपतीची आरती वगैरे पण करायची होती. त्यामुळे निघालो आम्ही घरी जाण्यासाठी. आणि जाता जाता एक जे आहे सगळीकडे बघू शकता तुम्ही, समोर जे आहे थोडं कार्यक्रम होता, गणपतीचंच मंडळ होतं, तर तिथे कार्यक्रम होता. परत दुसरीकडे गणपतीचीच आरती चालू झालेली होती. आणि मग आल्या आल्या आम्ही गणपतीची आरती केली पहिल्यांदा.
श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन त्रे मन कामना पूर्ती.
घरी आल्यानंतर आम्ही केली गणपती बाप्पाची आरती आणि आरती केल्या.
जय देव जय देव. तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुमकुम केसरा हिरे जडित मुकुटा शोभतो बरा ऋणझुनकी पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन प्रेमन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर समर वंदना सर्व सोम वक्र तुंड त्रिनयना सहस्रमाता वाचपाय सदना संकटी पावावे निर्वाणी रक्षा सुरवर वंदना. जय देव जय.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन मन कामना पूर्ती. जय देव जय. राजेंद्र वंदीन चरण डोळ्यांनी पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगिन आनंद पूजिन भावे ओवाळीन मनी नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं
गोल फिरता, गोल फिरा, गोल फिरा.
कायेन वाचा मनसेन्द्रियेण बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं
मान पिलो तू पण. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया.
त्यानंतर मी नैवेद्य दाखवला गणपती बाप्पांना आणि त्यानंतर आम्ही जेवण केलं आणि जेवण केल्यानंतर आम्ही झोपून गेलो.
तू म्हण पिलू, आतून दोन्ही हात वर करून म्हण गणपती बाप्पा.
त्यानंतर नेक्स्ट डे मॉर्निंगला गणपती बाप्पांची आरती झाल्यानंतर मी थोडं शूट केलेलं होतं, नैवेद्य वगैरे दाखवला होता, कारण आरतीचं क्रियांशने शूट करू दिलेलं नव्हतं. मी ट्रायपॉड लावलेला होता, त्याने तो काढला होता. आणि त्यानंतर जे आहे मी तुम्हाला सांगितलं होतं की वायफायचं रिचार्ज आमचा संपलेला होता, तर त्यामुळेच की आम्ही ते स्विच करणार होतो. तर आम्ही हे स्विच केलेलं आहे, एअरटेलचं एअर फायबरमध्ये स्विच केलेलं आहे. आणि त्यांचेच ते लोकं आलेले होते नेक्स्ट डेला, ते त्यांची कामं चाललेली होती, ड्रिल करायचं वगैरे, तर पूर्ण तेच कव्हरिंग केलेलं होतं मी बाप्पांवर आणि ते जे घरातले देव आहेत त्यांच्यावर धूळ वगैरे पडू नये म्हणून मी पूर्ण कव्हर केलेलं होतं. आणि अशा प्रकारे त्यांनी त्यांचं जे आहे एअरटेलचं पूर्ण सेटअप करून गेले. आणि फायनल लास्टला मी पूर्ण चेक केलं की HD videos वगैरे कसे लागतात ते. आणि आजच्या व्हिडिओमध्ये, आजच्या मिनी व्लॉगमध्ये बस एवढंच. भेटूया. कसं वाटलं minivlog कमेंट करून नक्की सांगा आणि भेटूया अशाच मिनी व्लॉगमध्ये नेक्स्ट.
OTP पाठवला सरांना. OTP.
तोपर्यंत बाय बाय.